निवडणूक आयोगाच्या निकालानंतर मिरजेत राष्ट्रवादी अजित पवार गटानं साखर आणि पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. मिरजेतील महाराणा प्रताप चौकात बुधवारी सकाळी साडे अकरा वाजता जल्लोष करण्यात आला. मंगळवारी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह आणि पक्ष हा अजितदादा यांचा असल्याचा निकाल दिला होता. त्यामुळे अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सर्वच ठिकाणी जल्लोष केला.
आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी माझ्यासारख्या एक अल्पसारख्या माणसाला, एक छोट्याशा व्यापारी भाजीपाल्याला एवढं मोठं पद दिलं, त्याबद्दल प्रथम मी आदरणीय अजितदादा पवार आणि सुनील तट सुनील तटकरे यांचा मी आभार मानतो. दुसरी गोष्ट, काल जे निकाल आला निवडणूक आयोग करणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह हे अजितदादा पवारकडे राहिलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो व धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळी दादा निर्णय घेतला सरकारमध्ये सामील व्हायचा, मिटिंग बोलवली, एका मिटिंगमध्ये पन्नास ते पंचेचाळीस आमदार अजितदादा पवार सामील झाले. त्याचं कारण का की दादा जे बोलत्यात ते करत्यात, जे शब्द देत्यात ते पूर्ण करत्यात. दादा सरकारमध्ये सामील व्हायच्या अगोदर ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम सांगली आणि मिरजमध्ये चालू होतं, मनमानी कारभार त्यांचं चालू होतं, कुणाला विश्वासात न घेता अनेकाला पदं द्यायचं, आपल्या जवळच्या माणसाला पदं द्यायचं, त्यामुळं दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराची महानगरपालिकेच्या इलेक्शन गेली, समोरच्या माणसाला बोलवायचं, त्या पद्धतीने आत्ता जे काम आमचं चा चालू आहे, मी वरिष्ठाला सांगू इच्छितो की जे अजित पवारच्या नेतृत्वाला मान्य करून सगळे लोक इथं या लागल्यात, एक झुंबडच्या झुंबड प्रवेश करावा लागलाय, तर ज्या माणसांनी चुकी केल्यात तसं तुम्ही चुकी न करता, मिरजेला वेगळे न समजता, सगळ्या कार्यकर्त्याला बोलून, की लहान असू दे किंवा मोठा असू दे, त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पदं द्यावं, त्यांची चर्चा करावं, आठवड्यात एक वेळा, पंधरा दिवसात एक वेळा सगळ्याची मिटिंग घ्यावं, नाही तर त्यांची जे परिस्थिती होईल, मला भविष्यात पुढं असं वाटतं की आपल्याला असं होऊ नये. ज्या पद्धतीनेच मिरजवाल्या लोकांना तुम्ही विश्वासात घ्या, त्यांच्याशी चर्चा करा, पदं देताना त्यांच्याशी चर्चा करा, पदं देताना त्यांची चर्चा करून कोण माणूस कसला आहे काय आहे त्यांची चर्चा करून मग द्या, एकशे दोघात त्यांची चर्चा करा. मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजितदादांचा मान्य अजितदादांचा.